नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, बरेच असे शेतकरी आहे की त्यांना माहीत नाहीये Pm kisan योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आपल्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. तर हे आपण आपल्याच मोबाईलवरून चेक करू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये. तर ती कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर यायचं आहे. गुगलवर इथं आपल्याला Pm kisan असं नाव सर्च करायचं आहे. Pm kisan असं नाव सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच लिंक येईल P M Kisan dot G O V dot in. तर आपल्याला या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर Pm kisan योजनेचं अधिकृत पोर्टल जे आहे तर ते आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी बघा, इथं आल्यानंतर आपल्या इथं कोपऱ्यामध्ये तीन डॉट दिसतील, तर आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली आपल्याला डेस्कटॉप साईट नावाचा ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला चेकबॉक्स लावायचे आहे, जेणेकरून आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. आणि त्यानंतर इथं आपल्यासमोर एक ॲड आलेली आहे, तर ती ॲड आपल्याला इथं कट करायची आहे. ती कट केल्यानंतर इथं बघा एक नंबरला आहे के वाय सीचा ऑप्शन. तर या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे तर ती या ठिकाणी के वाय सी करू शकतात. त्यानंतर दुसरा आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. तर नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथं दोन नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. आणि तीन नंबरचा ऑप्शन आहे status of self register farmer C S C farmer. तर म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जर आपण नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपलं स्टेटस हे आपण बघू शकता इथं चेक करून. आणि त्यानंतर इथं चौथा ऑप्शन आहे updation of self register farmer. म्हणजे इथं आपल्याला जर काही माहिती आपली अपडेट करायची असेल तर आपला काही डाटा अपडेट करायचा असेल तर तो आपण या ठिकाणी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे पाच नंबरचा ऑप्शन आहे, तर आपण तो या ठिकाणी बघू शकता. तर आपल्याला आपलं स्टेटस हे चेक करण्यासाठी आपले Pm kisan योजनेचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे तर हे बघण्यासाठी आपल्याला इथं नाव your status या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. तर या ठिकाणी बघा आपल्याला इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर इथं आपल्याला कॅप्चा भरायचा आहे. आज जर मित्रांनो आपल्याला आपला जर Pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर हा जर माहीत नसेल तर आपण इथं नाव your registration number या नावावरती क्लिक करून आपण तिथं मोबाईल नंबर किंवा आपला आधार नंबर टाकून आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर हा मिळवू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे. तर मी एकदा ही माहिती भरून घेतो. या ठिकाणी माहिती भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला गेट ओ टी पी या नावावरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी या नावावरती क्लिक केल्यानंतर एक आपल्या मोबाईल नंबरवरती जो आपण Pm kisan योजनेसाठी रजिस्टर नंबर केलेला आहे तर त्या नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तर तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी बघा ओ टी पी टाकल्यानंतर केल्यानंतर आपल्यासमोर आपलं स्टेटस संपूर्ण ओपन होईल. तर या ठिकाणी आपण बघू शकता सर्वात वरती आहे पर्सनल इन्फॉर्मेशन आणि त्याच्यानंतर आहे इलिजिबिलिटी स्टेटस आणि तिसरं आहे लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल, तर या ठिकाणी आपल्याला किती हप्ते मिळालेले आहे, किती पेंडिंग आहे, तर ते आपण इथं लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल या नावावरती क्लिक करून बघू शकता. तर या ठिकाणी काही सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं हे हप्ते दाखवत नाही मित्रांनो. पण आपल्याला pm kisan योजनेचा आणि pm kisan योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आपले हप्ते कोणत्या बँकेमध्ये जमा झालेले आहे तर हे चेक करण्यासाठी आपल्याला बघा इलिजिबिलिटी स्टेटस, तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपले pm kisan योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते कोणत्या बँकेमध्ये जमा झालेले आहे हे बघण्यासाठी आपल्याला इलिजिबिलिटी स्टेटस या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं बघा आपल्याला सर्वात वरती दिलेलं आहे लँड सीडिंग. जर आपलं लँड सीडिंग येस असेल तरच आपल्याला हे हप्ते मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं ई के वाय सी स्टेटस सुद्धा आपलं येसच असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं खाली बघा Aadhaar bank account seeding status, तर हे सुद्धा आपलं येस असंच असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा if you have already seed please click here to check the seeding status, म्हणजे आपल्याला इथं आपले pm kisan योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कोणत्या बँकेमध्ये जमा झालेला आहे हे चेक करण्यासाठी आपल्याला इथं क्लिक here नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा इथं क्लिक here या नावावरती क्लिक करायचं आहे. क्लिक here या नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आधारची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर ती आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर इथं बघा सात नंबरचा बँक सीडिंग स्टेटस नावाचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल, नवीन ऑप्शन ओपन होईल. तर बघा इथं आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला कॅप्चा भरायचा आहे. इथं आधार नंबर आणि कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला log in with O T P या नावावरती क्लिक करायचं आहे. Log in with O T P या नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. जो आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तर तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन या नावावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या नावावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझं स्टेटस हे चेक झालं नाही आहे. आपण अशाच पद्धतीने आपलं स्टेटस चेक करू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर आपलं आपल्याला इथं बँक सीडिंग स्टेटस या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे पुन्हा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला आपली जी बँक एन पी सी आयला लिंक आहे तर ती बँक आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल आणि त्याच बँकेमध्ये आपले pm kisan योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा झालेले असतील. तर मित्रांनो आपल्याला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.